नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माळशिरस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानातील शंभर टक्के पैरे आपण शंभर टक्के फिक्स झालेले पैरे आता आपण बघूया. आज कारोंडा एक्सप्रेस चिक्या कोणासोबत दिसणार? तर शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या दिसणार आहे. तसेच घरनिकीचा राजा कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, अहिल्या नगरच्या चित्रासोबत आज आपला घरनिकीचा राजा शंभर टक्के दिसणार आहे. तसेच चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा चिमण्या आपल्याला कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, आज आपल्याला चिमणं दिसणार आहे बाबूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनसोबत. मित्रांनो, आज आपल्या चिमणं दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आज आपल्याला शिरसवडीच्या रायफलसोबत मित्रांनो आज दिसणार आहे. टॉपचा पायरा आहे हा सुद्धा. तसेच एक टॉपचा पायरा अजून एक मी तुम्हाला सांगणार आहे. चालू सीझ आपल्या सर्वांचा लाडका चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा विठ्ठल नानांचा तेजा आज आपल्याला आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरसोबत दिसणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत या मैदानातील काही टॉप पैरे. आज बकासुर आणि तेजा यासुद्धा गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. तसेच मित्रांनो, आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.